नमस्कार यूट्यूब फॅमिली. जमीन मोजणीसाठी पोलिस बंदोबस्त महागला. कॉन्स्टेबल, हवालदार, सहाय्यक फौजदार, फौजदारांचे शुल्क किती? शेतीच्या वादातून सर्वाधिक गुन्हे, तरी पोलिसांकडून ठोस उपायच नाहीत. तर आजच्या या व्हिडिओद्वारे या संबंधित पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शेतीतील हिस्सा आणि शेतीच्या बांधावरून दाखल गुन्ह्यांची संख्या दरवर्षी हजारात आहे. वाद कायमचा मिटावा म्हणून जमिनीची मोजणी केली जाते, पण त्यावेळी देखील आडवाडवी होते. अशा वेळी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली जाते. मात्र न्यायालय, प्रांताधिकारी किंवा तहसीलदारांचा आदेश असेल तरच त्यांना बंदोबस्त पुरविला जातो. त्यासाठी आता शेतकऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार त्या पोलीस अधिकारी किंवा अंमलदारांचा मोबदला द्यावा लागतोय. एकाच आईची भावंडे अलीकडे प्रॉपर्टीसाठी रक्ताचे नाते विसरून कट कारस्थान करून एकमेकांना संपविण्याची भाषा करीत आहेत. काही फुटाच्या बांधाचा वाद खुनापर्यंत पोचत आहे. रस्त्याचा वाद, मोजणी, बांध टोकरणे, वडिलांच्या प्रॉपर्टीत हिस्सा, पत्नीचा हिस्सा अशा प्रमुख कारणांमधून सर्वाधिक गुन्हे नोंद होत आहेत. शासकीय मोजणी करूनही अनेकदा शेजारचा तो मान्य करीत नाही आणि मोजणी अर्धवट राहते. हद्दखुणा निश्चित होत नाहीत. अशा वेळी कोर्टाच्या आदेशानुसार किंवा प्रांताधिकारी, तहसीलदारांच्या आदेशानुसार जमिनीची मोजणी केली जाते. त्यावेळी देखील पोलिसांचा बंदोबस्त घ्यावा लागतो. हा बंदोबस्त 1100 ते 1200 रुपयांनी महागला असून पुढील वर्षी आणखी वाढ होऊ शकते, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. 2 वर्षात शेतीच्या कारणातून 700 गुन्हे, कागदाबाहेर येईना शेतकरी प्रेरणा अभियान. अख्खी शेती पडीक ठेवीन पण तुझा नादच करेन असे म्हणून केवळ काही फुटांच्या जागेच्या वादातून रक्ताची नाते देखील एकमेकांच्या जीवावर उठल्याचे वास्तव आहे. बांध किंवा शेतीचा हिस्सा या प्रमुख 2 कारणांमुळे सर्वाधिक टोकाची भांडणे होतात अशी वस्तुस्थिती आहे. जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्यांपैकी मोहोळ, अक्कलकोट दक्षिण, बार्शी तालुका, वैराग, टेंभुर्णी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर तालुका, करकंब, माळशिरस, नातेपुते या पोलीस ठाण्यांतर्गत शेतीच्या वादातून सर्वाधिक गुन्ह्यांची नोंद झाली आहे. राज्यभर अशीच वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी महसूल विभागाच्या मदतीने शेतीसंबंधीचे वाद जागेवरच किंवा त्यांच्या गावात मिटावेत म्हणून शेतकरी प्रेरणा अभियान राबवण्याचे ठरविले आहे. पण वाद वाढतच असताना देखील जवळपास 1-1.5 महिना झाला ते अभियान कागदाबाहेर आलेले नाही, हे विशेष. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील 300 शेतकरी दरमहा शेतीचा वाद मिटवण्यासाठी विशेषतः मोजणीसाठी पोलिस बंदोबस्त मागतात अशी वस्तुस्थिती समोर आली आहे.